आज अनेक पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी आपल्याला निदर्शनास आल्या असतील की महायुतीचं सरकार ज्यावेळेला राज्यामध्ये पालकमंत्री अजितदादा होत आहे त्यावेळेला कोट्यावधी रुपयाची कामं आपण या ठिकाणी आणली, त्याची भूमिपूजन केली. आता परत त्याच कामाचं नव्यानं भूमिपूजन, त्याच्याच जाहिराती तुम्हाला मिळायला लागल्यात. थोडंसं पत्रकार म्हणून काही गोष्टी आपणही लोकांच्या डोळ्यासमोर आणून ठेवल्या पाहिजे. ज्याने काम केलं त्याला श्रेय नक्की मिळालं पाहिजे, पण फुकटचं श्रेय घेण्याचं काम अलीकडच्या काळात काही लोक करायला लागलेत. ही बाब अधिकाऱ्यांनी ध्यानामध्ये ठेवावी. काही गोष्टी आत्तापर्यंत आम्ही सहन केल्या, पण भविष्यामध्ये त्या होतील का नाही याबद्दल शंका आहे. आणि म्हणून जे काम मी केलं ते मी केलं, ते इतरांनी केलं ते इतरांनी केलं, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आणि मी तशा प्रकारचं कधीही नाही. शरद मोठे पाटलांनी त्यावेळच्या जिल्हा परिषद सदस्यांची कामं केली, त्यांची भूमिपूजन त्यांनी केली. त्यावेळेला मी कधीही असं म्हटलं नाही की हे कामं मी केली याचा मला काही श्रेय मिळावं, पण जी कामं आम्ही केली आपल्याला माहिती काही प्रोसिजर असतात. अर्थात त्याच्यामध्ये केंद्र सरकारची कामं, राज्य सरकारची कामं, पण कुठलंही काम केंद्राकडे जायचं असेल तर ते राज्य सरकारकडे जावं लागतं आणि मगच त्याला केंद्र मंजुरी देत असते. हेही मला या निमित्तानं आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. आणि अधिकारी काही गोष्टीला बळी पडू नयेत एवढी विनंती त्यांना या निमित्तानं करतो. आपल्या सर्वांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.